अंबाजोगाईचे आराध्य दैवत श्री योगेश्वरी देव मंदिराच्या देवल कमिटीवर कोण ट्रस्टी असावेत, कोणाला घेऊ नये या वादात हे प्रकरण बीडच्या सहाय्यक धर्मादाय आयुक्तापासून सुप्रीम कोर्टापर्यंत हे प्रकरण गेले. कधी अमक्याला पदभार तर कधी तमक्याला पदभार असा गेली अनेक वर्षापासून खेळ सुरू होता. दोन गटाच्या वादात या देवीचे वंश परंपरागत पुजारी यांनाही ट्रस्टीने टार्गेट करण्यात आले. पुजाऱ्यांच्या अधिकारावर गदा आणण्याचा प्रयत्न झाला. याविरुद्ध सारंग पुजारी, राजन पुजारी यांनी न्यायालयात दाद मागितली. तो निकाल यायला सुद्धा तब्बल गेली अनेक वर्ष लागली. त्यांनी सुद्धा सुप्रीम कोर्टापर्यंत आपल्या न्याय मागणीसाठी लढा दिला. अखेर न्यायालयीन लढ्याला 2 दिवसापूर्वी यश आले. न्यायालयाच्या आदेशानुसार धर्मादाय आयुक्तांनी समतोल अशा ट्रस्टीची निवड केली आहे. अंबेजोगाईचे तहसीलदार हे पदसिद्ध या ट्रस्टीचे अध्यक्ष आहेत. ट्रस्टीमध्ये कमलाकर चौसाळकर, विनोद दामा, हंसराज देशमुख, शिरीष पांडे, ॲडव्होकेट शरदराव लोमटे, श्रीराम देशपांडे, अक्षय मुंदडा, उल्हास पांडे, गौरी जोशी, पूजा कुलकर्णी, सारंग पुजारी, राजन पुजारी, आमदार नमिताताई मुंदडा, राजकिशोर मोदी, माजी आमदार पृथ्वीराज साठे, संजय भोसले, भगवानराव शिंदे, गिरिधारलाल भराडिया आदींचा समावेश झाला आहे. विद्यमान ट्रस्टीवर आमदार नमिताताई मुंदडा यांचा वरचष्मा दिसतो. विरोधकांची संख्या 6च्या जवळपास असल्याचे समजते. त्यामुळे उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, कोषाध्यक्ष या पदावर मुंदडा गटाचे ट्रस्टी विद्यमान विराजमान होतील हे जवळपास निश्चित झाल्याचे समजते. सचिव पदासाठी योगेश्वरी देवीच्या सतत गेली अनेक वर्षापासून सेवेत कार्यरत असणारे गिरिधरलाल भराडिया सेठ यांना सर्वानुमते सचिव पदाची संधी मिळू शकते अशीही शक्यता वर्तवली जात आहे. काय निर्णय होतो येणारा काळच ठरवेल. या निकालाने पुजारींचे हक्क वंश परंपरागत प्राप्त झाले आहेत. या निकाला संदर्भात सारंग पुजारी यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
29 तारखेला धर्मादाय उपायुक्त बीड यांनी श्री योगेश्वरी देवल कमिटीच्या योजनेबाबत व नवीन विश्वस्त मंडळाच्या बाबत जो गेल्या अनेक वर्षांना प्रश्न प्रलंबित होता, न्यायप्रविष्ट होता, त्याचा निकाल दिनांक 29 तारखेला दिला व श्री योगेश्वरी देवस्थानची नवीन योजना व नवीन विश्वस्त मंडळाचा त्यांनी नियुक्ती जाहीर केली.
याबाबत सांगायचं झालं तर गेल्या अनेक वर्षापासून आमच्या वंशपरंपरागत पुजारी यांच्या अधिकाराच्या संदर्भामध्ये 2016 साली जी जी योजना तयार झाली होती, त्या योजनेमध्ये आमचे अधिकार संपुष्टात आलेले होते. तर त्या संदर्भात आम्ही जिल्हा न्यायालय अंबाजोगाई, उच्च न्यायालय औरंगाबाद, तसेच सर्वोच्च न्यायालय दिल्ली इथपर्यंत हा लढा गेलेला होता. वर या लढ्यामध्ये आम्हाला यश आलं. आई आई योगेश्वरी देवीच्या कृपेनं आज आम्ही आमचे जे अधिकार, जे निजामकालीन अधिकार आम्हाला बहाल झालेले होते, ते पूजेचे अधिकार वंश परंपरेने जे होते, तर ते परत आम्हाला आम्हाला दिले गेले. त्याबद्दल अतिशय आनंद आहे. आणि आज जी योजना तयार झाली, या योजनेमध्ये नवीन विश्वस्त मंडळामध्ये देखील सर्व आंबेजोगाईतील म्हणजे 2016चे, 2024चे असे संयुक्त विश्वस्त नेमले. त्याबद्दलही त्या सर्व विश्वस्त मंडळांचे मी आभार मानतो व येणाऱ्या काळामध्ये विश्वस्त मंडळ आंबेजोगाईच्या आपल्या या योगेश्वरी देवस्थानाचं विकासात्मक दृष्टिकोनानं कामकाज पाहिल. तसेच या मंदिरामध्ये ज्या ज्या भक्तांसाठी जे सोयीसुविधा करायच्या आहेत, याबाबत ते विचार करून पावलं उचलतील आणि आपल्या या आंबेजोगाईचं मंदिराचा पूर्ण संपूर्णतः परिसर हा चांगल्या प्रमाणे व महाराष्ट्रात कसं नाव लौकिक करता येईल या पद्धतीनं पुढील पावलं राहतील.